स्वीट रेसिपीज तर तुम्ही हजारो पद्धतीने बनवल्या असतील, पाहिल्या असतील आणि खाल्ल्यासुद्धा असतील, पण आजची जी रेसिपी आहे ना अगदी कमी वेळात कमी साहित्यात बनणारी आहे. येणाऱ्या प्रत्येक सणासुदीला उपयोगात येणारी ही डेलिशियस टेस्टी हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. कोणतीही रेसिपी बनवण्यासाठी त्याचं मेजरमेंट हे महत्त्वाचे आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही घरातील कोणतेही एक भांडे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानुसार 1 कप इथे मी रवा घेतला आहे. रवा आपला जो नॉर्मल रवा असतो ना तोच घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आहे. जर जाड असेल तर तो थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आता एका पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये 3 चम्मच साजूक तूप टाकायचं आहे. तूप विरघळलं की त्यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे. रवा 2 ते 3 मिनिटांसाठी डायरेक्टली स्लो फ्लेमवरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. रवा परतत असताना ही काळजी घ्यायची की रव्याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाही आहे, फक्त रव्यामधील जो कच्चापणा आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि रवा भाजत असताना आपल्याला डायरेक्टली स्लो फ्लेमवरती रवा भाजायचा आहे 3 मिनिटांसाठी. तर इथे रव्याचा कलर आपल्याला अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही आहे. 3 मिनिटांनंतर बघा रवा मस्त असा भाजला गेलेला आहे आणि ह्या रव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 3 ते 4 चम्मच साय. दुधावरची जी ताजी साय असते ना तीच आपल्याला घ्यायची आहे. 2 ते 3 चम्मच इथं साय घ्यायची आहे आणि 1 ते 2 चम्मच दूध घ्यायचं आहे. आता ही साय पूर्णपणे आपल्याला डायरेक्टली स्लो फ्लेमवरती रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स करायचे आहे आणि बघू शकता तुम्ही काही वेळानंतरच रव्यामध्ये पूर्ण साय मिक्स होईल आणि रवा असा दाणेदार होईल. आणि जर तुमच्याकडे साय नसेल ना तर काय करायचे आहे, दूध पावडर घ्यायची आहे. 4 चम्मच दूध पावडर घेऊन त्यामध्ये 2 चम्मच दूध किंवा पाणी टाकून दूध पावडरची पेस्ट बनवायची आहे आणि तीच पेस्ट ह्या रव्यामध्ये टाकायची आहे. आणि अशा प्रकारे आपला परत 2 मिनिटांसाठी डायरेक्टली स्लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. आता बघा रवा मस्त असा परतला गेलेला आहे. आता दुसऱ्या पॅनमध्ये आपल्याला पाक बनवायचा आहे, चाचणी बनवायची आहे. इथं ज्या कपच्या मापाने आपण रवा घेतला होता ना त्याच कपच्या मापाने आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे आणि त्याच कपाच्या मापाने आपल्याला अर्धा कप इथं पाणी घालायचं आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही जर परफेक्ट माप घेतले ना तर mithai अजिबातच चुकणार नाही. आता बघा आपला पूर्ण साखर पाण्यामध्ये मीडियम फ्लेमवरती पूर्ण विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये आणि डायरेक्टली आपल्याला एक तार चाचणी बनवायची नाही आहे. मी तुम्हाला सांगतेच की आपल्याला नेमकी चाचणी बनवायची कशी. आता चम्मचच्या साहाय्याने आपल्याला ही साखर ढवळत राहायची आहे जेणेकरून पटकन पाण्यामध्ये साखर विरघळेल. मीडियमच फ्लेम आपल्या गॅसची ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे.
आता पाणी जे आहे ना ते उकळायला लागलं की त्यामध्ये आपल्या विलायची पूड टाकायची आहे. तुम्हाला जर विलायची फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात किंवा दुसरासुद्धा इसेन्स किंवा एखादा फ्लेवर टाकू शकतात. आता पूर्ण पाणी आपल्या चम्मचच्या सहाय्याने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली तळाला चिपकणार नाही आणि पटकन चाचणी तयार होईल. डायरेक्टली आपल्याला एक तार चाचणी बनवायची नाही आहे, थोडीशी घट्टसर चाचणी बनवायची आहे. आता बघा, जोपर्यंत आपला पाक होतो आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता आपल्याला एक डिश किंवा ताट घ्यायचं आहे आणि ह्या ताटाला अर्धा चम्मच साजूक तूप लावून पूर्णपणे ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून mithai आपण या ताटामध्ये टाकू ना तेव्हा ती खाली चिपकणार नाही. आता ताट आपलं रेडी झालं आहे. आता आपण पाकसुद्धा बघणार आहोत. ही अगदी इझिली प्रोसेस आहे, तुम्ही इथं बटर पेपरसुद्धा घेऊ शकतात. आता पाकसुद्धा आपला रेडी झाला आहे आणि आपण आता पाक रेडी झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं तर ते तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारे आपल्याला बोटांना पाक लावून घ्यायचा आहे आणि थोडंसं चिकट चिकट असा तार झाला की लगेचच आपला गॅस ऑफ करायचा आहे. डायरेक्टली एक तार चाचणी आपल्याला बनवायची नाही आहे. आता पाक पूर्ण रेडी झाला की त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं भाजलेला रवा टाकून लगेच स्पॅच्युलाच्या किंवा चम्मचच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून रव्याच्या गठोळ्या होणार नाहीत. ह्या ठिकाणी तुम्ही गॅस ऑफ केला तरीही चालेल. आता थोडा थोडा रवा टाकून आपण ह्या सिरपमध्ये, ह्या पाकामध्ये पूर्णपणे रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि चाळत राहायचा आहे. याने काय होतं की जी आपली mithai आहे ना ती मस्त अशी सॉफ्ट आणि स्मूथ होते. डायरेक्टली पूर्णपणे जर टाकलं ना तर गठोळ्या होतात आणि सॉफ्ट सारखी अशी mithai तयार होत नाही. तुम्ही ही प्रोसेस अगदी हळूवारपणे करायची आहे, फास्ट प्रोसेस करायची नाही आहे किंवा रवा एकाच वेळा टाकायची नाही आहे. तर हळूवारपणे आपल्याला एका हाताने रवा टाकायचा आहे आणि एका हाताच्या साहाय्याने चम्मचने अशा प्रकारे आपला रवा ढवळत राहायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता ह्यामध्ये 3 ते 4 चम्मच किसलेलं खोबरं घालायचं आहे. जर तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही ड्राय नट्ससुद्धा चॉप करून टाकू शकतात. आता पूर्णपणे आपला रवा हळूवारपणे पूर्ण टाकून द्यायचा आहे आणि स्पॅच्युलाच्या किंवा चम्मचच्या साहाय्याने मिश्रण पूर्णपणे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेपला आपल्याला 1 चम्मच इथं साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानं काय होतं की जी mithai आहे ना तिला मस्त अशी शाईन येते आणि पटकन डो रेडी होतो. तूप पूर्णपणे आपल्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघा मिश्रण आपलं रेडी झालं आहे. पॅनला अजिबात चिपकत नाही आहे, म्हणजेच आपलं मिश्रण अगदी परफेक्ट रेडी झालं आहे. तरीसुद्धा आपल्याला एक चाचणी बनवायची आहे. त्यासाठी एक वाटी किंवा डिश घ्यायची आहे आणि ह्या डिश किंवा वाटीवर आपल्याला थोडंसं मिश्रण टाकायचं आहे.
याने काय होतं की आपल्याला लगेच कळतं की आपलं जे टेक्स्चर व्यवस्थित रेडी झालं आहे की नाही मिठाईचं. बघा, वाटीमध्ये थोडं मिश्रण टाकायचं आहे. मिश्रण थोडं गार झालं की बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारे छोटी गोळी बनवून घ्यायची आहे. गोळी रेडी झाली की समजून घ्यायचं की आपलं जे बॅटर आहे ना मिठाईचं ते अगदी परफेक्ट रेडी झालेलं आहे. लगेचच वेळ न वाया घालवता हे बॅटर आपल्याला ग्रीस केलेल्या ताटामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून पटकन mithai सेट होईल. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे. रेसिपी खूपच सोपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता पूर्ण बॅटर आपण ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्या ताटामध्ये हे बॅटर व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने, कारण गरम गरम असल्यामुळे आपल्या चम्मचच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे बॅटर पूर्णपणे सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये वरून नट्स किंवा खोबरे जरी टाकले ना तरीही चालेल. आता पूर्णपणे आपल्या हाताच्या साहाय्याने आणि वाटीच्या साहाय्याने प्रेस करून करून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, फक्त गरमागरम असेल तर डायरेक्टली हात लावू नका. अशा प्रकारे एखाद्या वाटीने आपण सेट करून घेऊया. किनाऱ्याने सुद्धा आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित सेट झालं की त्यावर आपल्याला चॉप केलेले काही नट्स टाकायचे आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. या मिठाईवर तुम्ही सिल्वर कोटिंगसुद्धा करू शकतात किंवा अन्य इतर कोटिंगसुद्धा करू शकतात. ड्राय नट्स वरून टाकू शकतात, किसलेलं खोबरं टाकू शकतात किंवा केक डेकोरेटिव्हचे जे सिल्वर मणी असतात ना त्यानेसुद्धा तुम्ही ही mithai अशा प्रकारे सेट करून वरून कोट करू शकतात, डेकोरेटिव्ह करू शकतात. आता साधारणतः 5 ते 10 मिनिटांनंतर लगेच mithai सेट होते आणि अशा प्रकारे आपल्या चाकूच्या किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने शेप देऊन कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून mithai पटकन अशी शेपमध्ये येईल आणि व्यवस्थित कट होईल आणि छानसुद्धा दिसेल. mithai आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे आणि ह्या मिठाईला आपण बर्फीसुद्धा म्हणू शकतो, कारण बर्फीच्याच आकाराने आपण याला शेप दिलेला आहे. फक्त 2 साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे, रवा आणि साखर. अन्य साहित्य तर आपण ऑप्शनल म्हणून वापरले आहे. बघा, आपली जी रव्याचीबर्फी आहे ती पूर्णपणे रेडी झाली आहे आणि किती स्मूथ सॉफ्टसुद्धा झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला तोडून दाखवलेली सुद्धा आहे आणि अतिशय सॉफ्ट आहे, तोंडात टाकताच विरघळणारी आहे. कोणत्याही सणासुदीला अगदी परफेक्ट आणि पटकन बनणारी, कमी साहित्यात बनणारी mithai आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्या मिठाईमध्ये तुम्ही अर्धा कप रवा आणि अर्धा कप मैदासुद्धा टाकू शकतात. मैदाऐवजी तुम्ही आपलं जे रेग्युलर चपाती पीठ असतं ना, गव्हाचं पीठ, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. ही बर्फी तुम्ही अगदी 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकतात.
कुठे ट्रॅव्हलिंग असेल किंवा पिकनिकला जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवून नक्कीच स्टोअर करू शकतात आणि एन्जॉय करू शकतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मुलांना टिफिनलासुद्धा आपण स्नॅक्स म्हणून देऊ शकता छोट्या भुकीसाठी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन टेस्टी, डेलिशियस आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thank you.